शेतकरी भावांनो, फार तळमळीनं व्हिडिओ बनवतोय हा. आणि जे पाठीमागं माझ्या तुम्ही प्लॉट बघताय, त्या प्लॉटला जे 8 तारखेला जे सुनामी वारा आपल्याकडे झाला, जो अवकाळी पाऊस आणि त्याच्याबरोबर जो पाऊस झाला, त्या पावसामध्ये ह्या प्लॉटचं पूर्ण होत्याचं नव्हतं झालेलं आहे. रुशान कारल्याचा प्लॉट होता हा 1 एकरचा. ह्यामध्ये आठवड्याला आपण 3 ते 4 टनापर्यंत तोडा करत होतो. पण जो 8 तारखेला जो वारा आणि पाऊस झाला त्याच्यामध्ये त्याच्या तारा तुटल्या, खुंट्या उपसून निघाल्या जमिनीतून आणि जे भुईसपाट झाला प्लॉट, अक्षरशः काही राहिलंच नाही म्हणायला लागेल. तरी 10 दिवस झालं तर 9 दिवस झालं आम्ही जमिनीवरती त्याचा तोडा करतोय. जिथं 1.5 टन एका तोड्याला निघत होता, आठवड्यातून 2 तोडे व्हायचे, 1.5 टनाचा तो एक तोडा होत होता. त्याच्यामध्ये आता फक्त 250-300 किलो माल आम्हाला जमिनीवरती सापडतोय. आणि प्लॉटची कंडिशन तुम्ही बघा, पूर्ण पिवळा पडायला लागलाय प्लॉट. काय राहणार नाही आहे 2-4 दिवसामध्ये. ह्याला एक पाऊस झाला ना, हा प्लॉट पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाणार आहे. तर ज्याच्या ज्याच्याकडे चांगले प्लॉट आहेत, ज्याला असं वाटतं की असे संकटांना आपल्यावरती नाही यावेत, त्यांनी आपल्या स्टेजिंगला डबल तार टाकून घ्या, डबल खुटी मारून घ्या. होऊ द्या थोडा खर्च झाला तर काय 5,000 10,000 आणि आपलं काही जास्ती मोठं बिघडत नाही. तर पण अशा संकटांपासून आपण वाचू शकतो. आज जे घडलं आहे ना, ह्यातून मला म्हणजे पूर्ण असं बाहेर पडायला वेळच जाणार आहे. कारण प्लॉट पूर्ण कंडिशनमध्ये असताना आज कसेही 10 टनापर्यंत आम्ही पोहोचलो होतो. आज कसेही केलं तरी 7-8 टन अजून माल एक्सपेक्टेशन्स होते आमच्या की भेटलाच असता. आणि प्लॉटची कंडिशनवरून तुम्हाला समजतच असेल. अशी संकटं खूप येतात शेतकऱ्यांच्या आयुष्यात. अशा संकटांना घाबरणारे तर नाहीच आहे आम्ही, पण नव्यानं उभा करू परत सगळं. पण आत्ताच हातून एकच संदेश द्यायचा आहे सगळ्यांना की आपले प्लॉट जर व्यवस्थित असतील, चांगले असतील आणि असे जर संकट येऊ नये असं वाटत असेल, कारण आता जून आणि जुलैचे 2 महिने अवकाळी पाऊस आणि वारा आणि त्याच्यामध्ये गारपीट पण कधी कधी, तर अशा गोष्टी आपल्याबरोबर आपल्या प्लॉटबरोबर ती खूप त्याचं म्हणजे त्याचा परिणाम होऊ शकतो. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या प्लॉटला व्यवस्थित सपोर्ट द्या, प्लॉट व्यवस्थित सांभाळा. आता रेट खूप छान राहणार आहेत. एक पण दिवस असा रेट 50च्या आत येणार नाही इथून पुढे. 16 जून नंतर तर रेट तर भयानच वाढतील, गॅरंटी आहे सगळ्या गोष्टींची की. पण आपल्याकडे माल नसणार आहे ना आता, झालं ना प्लॉटचं वाटोळं, असं व्हायला नको. प्रत्येकाच्या बाबतीत जे घडलंय ते घडू देत आता, पण आता इथून पुढे तुमच्या तरी बाबतीत ते घडू नये असं मला वाटतंय. तुम्हाला प्लॉटची कंडिशन दाखवतो मी, अक्षरशः रडायला येते प्लॉट बघून. आता जमिनीवरती पडल्यापासून हा प्लॉट पिवळा व्हायला लागलाय, फळं पिवळी होऊन चालले आहेत, माल सगळा सापडत नाही आहे खाली तोडायला.
अशी वेळ कोणावरती नको येऊन द्यायला आणि नाही आली पाहिजे. आसमानी संकटांना आपण हात नाही लावू शकत आहे, पण आपल्या स्टेजिंगला वगैरे तर आपण आधार देऊ शकतो. काय वाटत असेल ना असं बघितल्यावरती? जो हाडामासाचा शेतकरी ना तोच खरं समजू शकतो हे दुःख काय आहे ते. आपल्या डोळ्यादेखत आपल्या पिकांचं वाटोळं होतं ना, तेव्हा आपल्याला समजतंय की काय झालंय ते. माझी अशी हे आहे की सगळ्यांना जर आपले प्लॉट व्यवस्थित असतील तर प्रत्येकाने तारा आणि मेकाट जरूर लावा. होऊ द्या थोडा खर्च झाला तर काही प्रॉब्लेम नाही, किती पण खर्च होऊ द्या, 5-10 हजाराने काही बिघडत नाही आपलं. चालेल, धन्यवाद.